पैशाने कमकुवत असलेल्या माणसाला बाहेरचे लोक तर किंमत देतच नाहीत, पण घरातील लोक देखील त्याला किंमत कधी देत नाहीत. ऐकायला थोडं कठीण आहे, पण खरं तर हे सत्य आहे. सुख आणि समाधान हे मागून कधीच मिळत नाही, ते मिळवावं लागतं. त्याचप्रमाणे दुसऱ्यांना सुख दिल्याशिवाय समाधानाची आणि सुखाची किंमतही माणसाला कधी कळत नाही. तुमच्या मनात निर्माण झालेली एक जबरदस्त कल्पना ही तुमची वेगळी अशी ओळख निर्माण करू शकते. फक्त ती सत्यात उतरवण्यासाठी तुम्हाला अतोनात प्रयत्न करावे लागतात. आयुष्य म्हणजे एकमेकांसाठी जगणं आणि जे तुम्हाला आपले समजतात त्यांना न मागताही वेळ देणं. जी व्यक्ती लवकर जबाबदारी घ्यायला शिकलेली असते त्या व्यक्तीला आयुष्यात कितीही संकटे आली तरीही ती कधीच त्या संकटापासून पळत नाही, तर त्या संकटांचा ती तटस्थपणे सामना करते. माणसाला एकदा चौकटीत राहून कौतुक ऐकायची सवय झाली की चौकटीबाहेरचं सत्य त्याला ऐकण्याची इच्छा कधीच नसते. आयुष्याच्या मैदानावर खेळताना जरा जपूनच खेळावं लागतं, कारण इथे बाहेरचे लोक लांबूनच पाहत असतात, पण आपल्याला पाडायचा प्रयत्न हे आपलेच लोक करत असतात. जी गोष्ट तुम्हाला आव्हान देते तीच गोष्ट तुमच्यात बदल घडवू शकते. भलेही यशस्वी होण्याची खात्री नसेल, पण संघर्ष करायची तयारी मात्र मनात नक्कीच असली पाहिजे. जे लोक अहंकार न करता, कोणतीही इच्छा न बाळगता आपलं काम करत राहतात, त्याच लोकांच्या मनाला आनंद आणि शांतता मिळते. वेदनेचं प्रचंड ओझं असतानाही ज्याला खळखळून हसता येतं त्याच्यासारखा अभिनय सम्राट कोणी असू शकत नाही. जीवन म्हणजे खरं तर चिखलात चालल्यासारखं असतं. चिखलात ना स्पीडनं पळता येतं, ना दमलो म्हणून खाली बसता येतं. हळूहळू का होईना पुढं चालत राहावंच लागतं. प्रत्येक व्यक्तीचे दुःख हे ज्याच्या त्याच्या मनातच असते. फक्त बाहेरील जगातील काही कारणं ही माणसाला त्या दुःखाची जाणीव मात्र करून देतात. भक्ती, प्रेम आणि दान यांचं कधीही प्रदर्शन करायचं नसतं. या गोष्टीतून फक्त सुंदर भावनेची अनुभूती घ्यायची असते. माणसाला पश्चाताप हा फक्त बोललेल्या शब्दांचाच असावा असं काही नाही, तर कधी कधी वेळेवर न बोललेल्या गोष्टींचाही पश्चाताप माणसाला आयुष्यभर सतावतोच. हक्क पण तिथेच दाखवा जिथे तुमच्या शब्दांना आणि भावनांना किंमत असते. पाठीवर कौतुकाची थाप टाकणारे लोक हे बऱ्याचदा बाहेरचे असतात, पण दुर्दैव या गोष्टीचं असतं की आपल्या डोक्याला ताप देणारी काही आपली जवळचीच माणसं असतात.